एकच घे बाबा. आतली लाईट लाव. जन्माचं वावधान सुटली. लाईट लाव आतली आणि हो बाहेर पटापटा. तिकडं ती याडा मारायचं ना, आईचं काय करती बघायचं. वाडोळ आलेली आहे ती. का नुसतं दिवसभर आपलं खेळच धरलाय. ते बस सोडलं नाही ना खारीचं.
तिकडे पळ पळ. वारा लय सुटले, वारा सुटले, पाऊस आले, पाऊस. आबाळ आबाळ आले आबाळ. हा, चला वाजवा. Ton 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 ton. हम्म. चला, वारा कौदळ सुटलेला आहे लय, बेकर वारा सुटले, सगळं धूळ धूळ निघा लागले. आपल्या लाकडा पडते काय? पडले. हवा बहुत छुटे. वारा खूप वारा सुटलेला आहे. किती गर्दी, लोक सगळा पळापळी करायला लागले घरी जायला. लय वारा सुटलेला आहे, झाडा फेडा सगळा लय हला लागले. मी निघाले आता कामाला. डोळ्या सगळा माती पडायला लागले, वारा सुटले थोडा. चला आता रातचा व्हिडिओ इथं थांबवते. मी निघायला लागले कामाला. लय वारा कावदळ सुटलेला आहे. आता टाईम लागते मला, 8 वाजता घरी निघाला. चला, आजचा व्हिडिओ इथं थांबवते.